नमस्कार, मी शकील काजी, राहणार भाळवणी, तालुका पंढरपूर. आपण आता सध्या आमच्या केळीच्या प्लॉटमध्ये बघायला आलोय. आमचे मित्र इथं नितीन शिंदे, उपसरपंच भाळवणी, आणि मित्र आमचे प्रवीण शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख आहेत. तर आता आम्ही केळीची पाहणी केली बरं का. सध्या आमची चार एकर केळीची बाग आहे. मध्यंतरी अतिवृष्टी जरी झाली तरी आम्ही आपलं मेहनत करून आपदून चांगली बाग आणली. पहिला लॉट आमचा सतरा रुपयाने गेला. पूर्वी सत्तावीस मागवतो, त्या टायमाला आम्ही दिलं नाही, पण काही दिवस थांबून आम्ही सतरा रुपयाने दिलं आणि आठवड्यानंतर आता आजचं कटिंग तेरा रुपयाने चालू आहे. खर्च व्हायचा तेवढा झाला आहे, सगळं झालं आहे, पण आता चाललं कसं झालं आहे, वरची मागणी कमी असेल म्हणा किंवा व्यापाऱ्याने जाणून बुजून रेट कमी केलेत म्हणा किंवा शेतकऱ्याच्या अडचणीचा फायदा घेऊन म्हणा, सध्या तेरा रुपयाने रेट कटिंग चालू आहे. होणार खरं जर झालं आणि आता जर उत्पन्नाची बाजू जर बघितली तर मग ते नफ्यामध्ये बऱ्यापैकी तूट व्हावं लागले शेतकऱ्याच्या. त्यामुळं शेतकरी बऱ्यापैकी आता म्हणजे तसा अडचणीत मला काही हरकत नाही, कारण व्हायचा तेवढा खर्च सगळा झाला आता, पण पैसे मोजा वेळ आली की तर पैसे कमी यायला लागले, त्यामुळे आता शेतकरी त्रस्त झाले.
कशामुळे रेट कमी आला असेल असं वाटतं?
आता मार्केट आमचं तर मध्ये मार्केट डिमांड आणि सप्लायवर चालतं, म्हणजे मागणी आणि पुरवठा. सध्या बऱ्याच तज्ज्ञांचं म्हणणं आहे की मागणीपेक्षा पुरवठा जास्त आहे आणि त्यात कमी क्वालिटीचा पुरवठा जास्त आहे. त्यामुळे मग काय झालंय, चांगल्या मालाला बी त्याचा फटका बसायला लागला. त्यामुळे चांगला माल जो सव्वीस सत्तावीस जायचा तो बी आता तेरा आणि चौदा रुपयावर येऊन थांबलाय. त्यामुळे शेतकरी आज परेशान आहे.